Solapur महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डाॅ.सचिन ओंबासे यांनी घेतला पदभार. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डाॅ.सचिन ओंबासे यांनी गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता सोलापूर महापालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. प्रारंभी सोलापुरात आल्यानंतर त्यांनी ग्रामदैवत श्री सिद्धारामेश्वर मंदिरात जाऊन श्री सिद्धारामेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर पदभार घेण्यासाठी ते महापालिकेकडे रवाना झाले. यावेळी महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
शासनानं 2 दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आलेले पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेल्या आहे. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील. म्हणजे ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी कोणी आमच्या कार्यालयात देऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.